नमस्कार, माझे नाव विहान अण्णा खांडेकर. मी आत्ता दुसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा भाळवणी. मी आज तुम्हाला महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत अशी माझी नम्र विनंती आहे. आज दोन ऑक्टोबर या दिवसाला आपण महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करतो. महात्मा गांधीजी यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोण एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोहनदास होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई होते. शा शास्त्री यांचा जन्म एकोणीसशे चार रोजी गुज एकोणीसशे चार वाराणसी येथे झाला. तर त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
एक महात्मा होऊन गेला, एक महात्मा होऊन गेला, शांतदूत तुम्ही देशाचे, शांतदूत तुम्ही देशाचे. शांततेची केली कमान, शांततेची केली कमान, सत्य अहिंसाच्या संदेशाने, सत्य अहिंसाच्या संदेशाने. जागवली स्वातंत्र्याची भावना, जागवली स्वातंत्र्याची भावना. महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, लाल बहादूर शास्त्री की, लाल बहादूर शास्त्री की. धन्यवाद सर्वांना. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वरद मारुती सूर्यवंशी, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद शाळा भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गांधी जयंतीनिमित्त मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज आपण दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती साजरी करीत आहोत. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. ते एक महान नेता होते आणि त्यांनी भारताला इंग्रजांपासून स्वतंत्र करण्यासाठी अनेक आंदोलने केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज काही तुम्हाला महात्मा गांधींच्या बद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझे नाव प्रियांशी विशाल चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी आहे. दोन ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधींचा जन्मदिवस. संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण आहे देणाऱ्या महान व्यक्ती म्हणजे महात्मा गांधी. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे आहे. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आहे व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. बापू भी कहते हैं महात्मा गांधी को, बापू भी कहते हैं महात्मा गांधी को,
वायु भी करती है आंधी को, वायु भी करती है आंधी को, दोनों डरता नहीं रुकावटों से, दोनों डरता नहीं रुकावटों से. महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, लाल बहादुर शास्त्री की, लाल बहादुर शास्त्री की जय हिंद. माझे नाव वेदिका दादासू यादव. मी आता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा भाळवणी. मी काही तुम्हाला गांधीजीविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. खादी मेरा शान है, करम है मेरी पूजा. खादी मेरा शान है, करम है मेरी पूजा. सच्चा मेरा करम है और हिंदुस्तान मेरा जान है. सच्चा मेरा करम है और हिंदुस्तान मेरा जान है. आज दोन ऑक्टोबर आहे. गांधीजींचा जन्म गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. गा- गांधीजींचे पूर्ण नाव महात्मा गांधी करमचंद असे होते. मोहनदास करमचंद गांधी होते. मी माझे भाषण अ, संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
Good morning everyone. My name is Shambhuraja Shivaji Dhanode. Today is two October and wish you all a very happy Gandhi Jayanti. Gandhi Jayanti is the birth anniversary of Mahatma Gandhi. Mahatma Gandhi
was.
was a great freedom fighter of India. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेया भरत. मी आता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी. मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत ऐकून घ्यावे अशी माझी नम्र. महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी ते- असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळाबाई असे होते. गांधीजींना लोक प्रेमाने बापू म्हणत होते. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.